नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी छत्रपती shivajimaharaj यांची जयंती. तमाम भारतीयांना आजच्या ह्या छत्रपती shivajimaharaj यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बंधू आणि भगिनींनो, लोकशाहीमध्ये सुद्धा एखाद्या राजाची आठवण यावी, त्यांच्या कार्याचा गौरव करावा, इतकं महान कार्य आपल्या शिवबांनी केलेलं आहे, छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या मध्ये असलेले जे विशेष गुण आहेत ते गुण आज खरं म्हणजे प्रत्येकानं त्याच्यावरती कार्यवाही करावी असे गुण आहेत. छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असलेला समाज, छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असलेला तरुण, छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेला शेतकरी, कष्टकरी, हे सगळे छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातलं जे स्वराज्य होतं किंवा त्यांनी जे निर्माण केलं स्वराज्य होतं, त्या स्वराज्यामध्ये कशा पद्धतीचं जनता असावी किंवा त्यांचे समस्या कशा पद्धतीने सोडवता यावे यासाठी छत्रपती शिवरायांनी त्यांच्या कारभाराचं जे काही नियोजन केलेलं होतं, प्रशासनाचं जे काही नियम ठरवलेले होते, ते नियम आजही आपल्याला इतके खिळवून ठेवतात की ह्या थोर राजांनी इतकाच दूरदृष्टिकोन ठेवून सुद्धा किती चांगल्या पद्धतीचे हे नियम केलेले आहेत. विद्यार्थ्यांना शिवरायांच्या चरित्रामधून जो गुण घ्यायचा तो म्हणजे शेवटपर्यंत हार मानायची नाही. छत्रपती शिवरायांनी असंख्य लढाया केल्या. प्रत्येक लढायामध्ये त्यांनी त्या युद्धाला अतिशय खंबीरपणे तोंड दिलं. काही वेळा त्यांनी जबरदस्त युक्त्या केल्या, लढवल्या आणि तो विजय त्यांनी खेचून आणला. विद्यार्थ्यांना सुद्धा यामधून अशाच पद्धतीचं अभ्यास करताना किंवा एखादी पदवी घेताना ज्या अडचणी येतात त्या अडचणीवर मात करून आपल्याला यश संपादन करायचंय, हा महत्वाचा गुण आपण शिवरायापासून घ्यावा. छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये म्हणजे स्वराज्यामध्ये सगळे शेतकरी अतिशय आनंदात होते. कुठल्याही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अशी एकही घटना छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये घडलेली नाही. आज मात्र शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांनी यामधून हा गुण घ्यावा की कितीही बिकट संकट आलं तरी संकटाचा सामना मजबूतीने करायचा, कारण आत्महत्या हे त्यावरचं उत्तर नाही.
छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये कुठलाही शेतकरी नाडला गेला नव्हता, लुबाडला गेलेला नव्हता. आज मात्र शेतकऱ्यांची अडवणूक होत आहे, पिळवणूक होत आहे, परंतु यावरती मात करणं हे शेतकऱ्यांनी आता शिकलं पाहिजे. जे विकेल तेच पिकवलं गेलं पाहिजे. महिलांच्या बाबतीमध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये मुली, महिला अगदी निर्भय बनून वागत होत्या, बिनधास्त होत्या. आजही महिलांनी ती जी शक्ती आहे ती शक्ती जागृत करून कुठल्याही संकटाशी सामना करण्याचं सामर्थ्य छत्रपती शिवरायांच्या चरित्रामधून घेतलं पाहिजे. आज समाजामध्ये जी काही दुही दिसते किंवा वेगवेगळे गट आणि तट दिसतात, हे गट आणि तट छत्रपती शिवरायांनी सुद्धा मुळीच काढलेले होते. सगळ्यांना एका छत्रामध्ये, म्हणजेच एक छत्री अंमल छत्रपती शिवरायांचा होता. स्वराज्यामध्ये सगळे एका विशिष्ट ध्येयानं प्रेरित झालेले होते. आज समाजामध्ये जी काही दुफळी दिसते आहे ही सोडून, ही दरी मिटवून प्रत्येकाने एका चांगल्या भारताच्या निर्मितीसाठी, भारताला एका उंचीवर घेऊन जाण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामधला तो गुण घ्यावा असं मला वाटतं. शिवरायांच्या बाबतीमध्ये बोलायचं असेल तर खूप काही बोलता येईल, परंतु त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं ह्या 2-3 बाबीवरती जरी आपण लक्ष केंद्रित केलं तर मला असं वाटतंय छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातलं स्वराज्य पुन्हा एकदा आपण निर्माण करू शकू. आणि प्रत्येक व्यक्ती, मग ती महिला असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल किंवा व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, हा प्रत्येक व्यक्ती मस्तपणे निर्भयपणे जीवन जगू शकेल आणि आपल्या या भारताच्या उन्नतीमध्ये त्याचं योगदान देऊ शकेल. आजच्या ह्या मंगलदिनी आपण ही कामना करूया की छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातलं स्वराज्य पुन्हा एकदा या भारतामध्ये अवतरावं अशी मी कामना करतो आणि पुन्हा एकदा तमाम भारतीयांना छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. मित्रांनो, आमचं हे चॅनल किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघावा यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.